सांगलीमध्ये अशा पद्धतीनं जर मी फिरत असेल तर मला मला खात्री असली पाहिजे, आत्मविश्वास असला पाहिजे की मी जरी फिरलो तरी माझे सहकारी लोकांच्या घराघरामध्ये माझा प्रचार करायला फिरतायत. लोकांच्या घराघरामध्ये, लोकांच्या घराघरापर्यंत तुम्हाला जावं लागेल, पोहोचावं लागेल. लोकांच्या मनामध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये झालेला विश्वासघात, महाराष्ट्रामध्ये झालेली गद्दारी आणि महाराष्ट्रामध्ये झालेली धोकेबाजी, आणि ती धोकेबाजी कोणी दुसऱ्याने केली नाही, मित्राने केली, मित्रानं केली. याची लोकांना आठवण करून द्यावी लागेल, द्यावी नाही लागेल. अरे वर्षभर विद्यार्थी अभ्यास करतो, त्याला वर्षभर शिक्षक त्या ठिकाणी शिकवत असतो, तोही अभ्यास करत असतो, तरी परीक्षेचे शेवटचे आठ दिवस तो दिवस रात्र का मेहनत करतो? का त्याचे आई वडील, त्याचे गुरुजन रात रात्रभर जागून त्याच्याकडून का भूकंपट्टी करून घेतात, का उधळणी करून घेतात? वर्षभर तर तो अभ्यास करतोच ना, मग कशाला आठ दिवस अभ्यास करायला पाहिजे? हा निसर्गाचा नियम आहे, हा निसर्गाचा नियम आहे. रागवतील सगळे माझ्यावर, याची मला काही फार मोठी चिंता नाहीये. रागवा, पण पहिल्यांदा महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून प्रशांत यादवला निवडून आणा आणि मग रागवा, मग आणा. मी आताच रमेश भाईंना सांगत होतो, त्यांना ते आवडत नाही, ते मग मागणं माझ्या बोलतात, लय रागीट आहे. मी त्यांना आत्ताच सांगत होतो, हे मला अजिबात चाललं नाही. अकराची सभा आम्ही इथं पावणे एकला आलो. मी पहिलंच प्रशांत यादवना सांगितलं घरी मी चिपळूणला की मी संगमेश्वरला लवकर पोहोचेन, हे बंड्या बोरुकरला, मुन्ना महाजनला, विश्वास फडकेना, आमच्या जनक जागुष्टेना, किंवा नाही तर तो आमचा हा गोट्या छोट्या कुठं आहे तो, तो दिसत नाही तो. अरे हात ना, कुठे गेला तुमच्या अंगातला संचार? गेला कुठे? कुठे गेला तुमच्या अंगातलं तापलेलं रक्त? काय झालंय काय तुम्हाला? अरे तुमच्या पक्षप्रमुखाबरोबर विश्वासघात झाला. उमेदवार कोणाचा आहे, उमेदवार कुठल्या पक्षाचा आहे, उमेदवार कोण आहे, यापेक्षा माझ्या पक्षप्रमुखाला ज्यांनी सत्तेवरून खाली खेचलं आणि जे स्वतः सत्तेवर जाऊन बसलेत त्यांना खाली खेचायचं आहे, हे ध्येय आहे, हे ध्येय आहे. प्रशांत यादवांकरता निवडणूक नाही लढवायची आहे. मला सुद्धा प्रशांत यादवांकरता कोणाकरता घसा रिकामा करायची गरज नाही आणि कोणाच्या विरोधात बोलण्याची गरज नाही. माझ्या समोर फक्त ध्येय एकच आहे, तो माझा पक्षप्रमुख.
माझा पक्षप्रमुख. काय चूक होती, काय उद्धव बाळासाहेब ठाकरेंची चूक काय होती सांगा? विश्वासघातानं कोरोनासारख्या संकटाचा सामना करत असताना एक मोठी शस्त्रक्रिया झाली, चालताही येत नव्हतं, बोलताही येत नव्हतं. ते उद्धव साहेबांचे शब्द आठवा, काय उद्धव साहेब म्हणाले ते शब्द आठवा, नुसतं बोलू नका पक्षप्रमुख पक्षप्रमुख. त्या दिवशी उद्धव साहेबांनी आपल्या मुलाखतीमध्ये सांगितलं की ऐंशी तास ऑपरेशन झाले, ऑपरेशन झाल्यानंतर ऐंशी तास माझ्या अंगावर बसलेली माशी सुद्धा मला कळत नव्हती. ऐंशी तास माझ्या अंगावर बसलेली माशी सुद्धा मला कळत नव्हती. याचा अर्थ फार गंभीर आहे, फार गहन आहे. विरोधकांना असं वाटत होतं की आता उद्धव साहेब आजारातून बाहेर येऊच शकत नाही, ते आता उठूच शकत नाहीत, आता आयतच सरकार आपल्याला मिळालं. उद्धव साहेबच जर उठू शकले नाही तर आपल्याला आयतच सरकार मिळालं असं त्यांची धारणा झाली. पण हळूहळू तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, शिवसेना प्रमुख आणि महासाहेबांच्या पुण्याईनं उद्धव साहेब हळूहळू हालचाल करायला लागले, हालचाल करायला लागले. एक आता कोणाचा तरी आधार घेऊन हाताला धरून ते बसायला उठायला लागले आणि हळूहळू त्यांनी महाराष्ट्राचा कारभार हाकायला सुरुवात केली. महाराष्ट्राचा हाकाला कारभार सुरुवात केली. ही सत्ता पालट असा सोपा नाहीये, हा सत्ता पालट एवढा साधा सोपा नाहीये. जेव्हा उद्धव साहेब उठूच शकणार नाही असं वाटत होतं, त्याच वेळेला उद्धव साहेब उठून बसायला लागले. त्यावेळेला विरोधकांच्या पायाखालची माती त्या ठिकाणी वाळू घसरली. दिल्लीचं तख्त हादरलं, दिल्लीचं तख्त घाबरलं आणि मग त्यांना कळून चुकलं की आता उद्धव ठाकरे जर पुन्हा राज्य कारभार करायला लागले तर या महाराष्ट्रामधलं सरकार आपल्या हाताशी कधी येणार नाही. आणि त्याच वेळेला त्यांनी शिवसेनेतल्या चाळीस गद्दारांना फोडलं, चाळीस गद्दारांना फोडलं आणि उद्धव साहेबांना राजगादीवरून खाली ओढलं. उद्धव साहेब कोण आहेत? हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचे ते चिरंजीव आहेत. शिवसेनेच्या जन्माला अठ्ठावन्न वर्ष झाली. माझ्या तरुण मित्रांना पण मला सांगितलं पाहिजे, अठ्ठावन्न वर्ष शिवसेनेच्या जन्माला झाली. अठ्ठावन्न वर्षामध्ये शिवसेनेनं अनेक पदं कमावली कमावली अनेक पदं मिळाली. गावच्या ग्रामपंचायत सदस्यापासून दिल्लीच्या तख्तापर्यंत एकही पद शिवसेनेकडे पक्षाचं पद नव्हतं, आपलं राजकीय पद नव्हतं. हळूहळू महाराष्ट्राचा मुख्यमंत्री शिवसेना प्रमुखांनी केला, शिवसेनेनं केला. एवढ्याच कशाला, तर दिल्लीच्या पार्लमेंटचे अध्यक्ष सुद्धा कैलासवासी मनोहर जोशीनं केलं, हे शिवसेनेनं केलं.
त्यातलं कुठलं पद त्यातलं कुठलं पद शिवसेना प्रमुखांच्या घराण्यानं घेतलं? जरा विचार करा. गद्दारी करणाऱ्यांच्या विरोधात मी तुटून पडतो, तो कोणाला दाखवण्याकरता तुटून पडत नाही, तर माझा आतला आवाज, माझा आतड सिरसिर तुटतं, संताप अनावर होतो, म्हणून त्या ठिकाणी मी तुटून पडतो. इतकी पदं मिळाली, त्यातलं शिवसेना प्रमुखांच्या घराण्यानं कुठे एखादं पद घेतलं? घेतलं एक तरी पद घेतलं काय? एकमेव मुख्यमंत्री पद घेतलं. अरे नालायकानो, ते मुख्यमंत्री पद घेतलं, तुम्ही उलट म्हणायला म्हणायला पाहिजे होतं की शिवसेना प्रमुखांच्या घराण्याची उतराई होण्याची संधी आली आहे, एक पद ते घेतलं, ते पद घालवण्याच्या ऐवजी आम्ही प्रसंगी जेलमध्ये जाऊ पण त्या पक्षप्रमुखाचं पद आम्ही टिकवू, हे जर म्हटलं असतात तर महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये तुमची इमानदार प्रामाणिक म्हणून नोंद झाली असती. आज तुम्ही सत्तेवर जाऊन बसलात, पण महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये तुम्ही गद्दार म्हणून तुमच्या नावाची नोंद झाली. झाली ना? का सुभाष बने असतील आणि आणखीन जे जे उठले ते माझं कौतुक का करत होते? मी काय केलं? मी काही केलं नाही. खरं तर दोन हजार एकोणीसच्या मंत्रिमंडळामध्ये मला संधी मिळायला हवी होती, हवी होती का नको होती? नाही मिळाली. मनामध्ये राग नाही धरला. दुसऱ्या दिवसापासून पक्षप्रमुखांच्या पाठीशी उभा राहिलो आणि पक्ष फुटल्यानंतर अख्खा महाराष्ट्र चिडीचूप झाला होता. आठवा तो दिवस, तीन जुलै दोन हजार चोवीसचा. आजचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विश्वासदर्शक ठराव सभागृहामध्ये आला आणि त्यावेळेला असं वाटलं होतं पलीकडनं कोण बोलणार. त्या दिवसाचं माझं भाषण ऐका आणि त्या दिवसाचं भाषण झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये एकच आवाज घुमला की उद्धव साहेबांच्या बाबतीत की टायगर अभी जिंदा है, टायगर अभी जिंदा है. शिवसेना जिवंत आहे. ही शिवसेना झेप घेतल्याशिवाय राहणार नाही. ही शिवसेना फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून भरारी घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या शिवसेनेनं आज भरारी घेतले, झेप घेतले, घेतले ना, घेतली ना. मग ज्या पक्षप्रमुखांना सत्तेवरून खाली ओढलं, त्या पक्षप्रमुखांना त्या ज्यांनी ओढलं त्यांना खाली ओढायचं असेल तर तुम्ही आपल्या हाताने ओढणार आहात का? हाताने ओढणार आहात, खेचणार आहात? लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनं तुम्हाला एक ताकद दिली आहे. एक बोट तुमची ही किमया करू शकतं, तुमचं हे एक बोट किमया करू शकतं, भले ते कितीही मोठे ताकदवान असतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामधल्या प्रत्येक नागरिकाला नागरिकाला समान अधिकार दिलेला आहे. मतदान केंद्रावर जाणारे देशाचे पंतप्रधान असतील, राष्ट्रपती असतील, नाही तर काल परवा सर्वोच्च न्यायालयाच्या न्याय शपथ घेतलेले न्यायमूर्ती असतील, हे मतदान केंद्रावर जातील त्यावेळेला ह्या एका बोटानं त्यांना सुद्धा एकच मत देण्याचा अधिकार आहे आणि माय भगिनीनो तुम्हाला सुद्धा एकच मत देण्याचा अधिकार आहे.
आणि म्हणून त्या एका एका मतानं तुम्ही तुमच्या पक्षप्रमुखांवर झालेला अन्याय, या अन्याय आणि अत्याचार याचा बदला घेऊ शकता. ते बोट म्हणजे प्रशांत यादव यांची निशाणी आहे. माणूस जो तुतारी घेतलेला माणूस आहे त्याच्या समोर दाबून हा बदल तुम्ही घडवू शकता. शकता ना? जशी उद्धव साहेबांबरोबर गद्दारी झाली तशी पवार साहेबांबरोबर पण झाली. झाली का नाही झाली? झाली ना? आज काय सांगता तो? विशेष करून भारतीय जनता, मला भारतीय जनता पार्टीला काय जास्त बोलायचं नाहीये. खरं तर बोलायला लागलो तर मग आवरणं पण कठीण जाईल. पण मला माहिती आहे त्यातले पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मतं ही प्रशांत यादवनाच देणार आहेत भाजपवाले. प्रशांत, मी तुला सांगतो शंभर टक्के देणार आहेत. म्हणून मी त्यांच्यावर काय ताई बोलत नाही, नाही तर असा काय बोललो असतो ना. आता माझ्या मतदारसंघात पण मी काय बोलत नाही, मला माहिती आहे मलाच मत देणार आहेत. का? याचं कारण ताई एकच आहे की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जेव्हा कधी शिवसेना आणि भाजपा एकत्र आली त्यावेळेला शिवसेना प्रमुखांचा करिश्मा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होता. पण मित्र म्हणून या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एका दुसरी एका दुसरी जागा भाजपाला शिवसेनेनं कायम देऊन त्यांचा सन्मान केलेला आहे. पण आज ज्या एकनाथ शिंदेबरोबर गेले त्या एकनाथ शिंदेनी निर्णयच केलेला आहे की ह्यांची कमळाबाई शिल्लकच ठेवायची नाही. त्यामुळे ते दुखावलेत. पाचही मतदारसंघामध्ये ते आपल्यालाच मतदान करणार आहेत. बरोबर आहे ना? करतील ना? नक्की ना? मग हरकत नाही, म्हणजे करतील ना असं मला म्हणायचं. आणि म्हणून जो विश्वासघात उद्धव साहेबांबरोबर झाला तोच विश्वासघात पवार साहेबांबरोबर झाला. काय म्हणतात एकनाथ शिंदे, काय म्हणतात भाजपवाले, सॉरी आपले शिवसेनेवाले, एकनाथ शिंदे आणि त्यांच्याबरोबर गेलेले, की उद्धव साहेबांनी म्हणे हिंदुत्व सोडलं. हिंदुत्व सोडलं म्हणजे काय केलं? तर ते काँग्रेस राष्ट्रवादी व काँग्रेस बरोबर गेले. आता तो बोलून बोलून मुद्दा गुळगुळीत झालाय, मी त्यावर जास्त बोलत नाही. पण आज एकनाथ शिंदे कोणाबरोबर आहेत? कोणाबरोबर आहेत? अजितदादा पवारांच्या बरोबर आहेत ना? मग अजितदादांनी ह्यांची हिंदुत्वाची भूमिका घेतली काय? रामदास आठवलेंनी घेतली काय? बिहारच्या नितीश कुमारांनी घेतली काय? जयललिता, समता, ममता ह्यांच्याबरोबर ते गेले. एवढं कशाला, महबूबा महबूबा मी तुझा आजोबा करत काश्मीरमध्ये सुद्धा गेले. गेले की नाही गेले? तेव्हा तुमचं हिंदुत्व थाऱ्यावर होतं आणि आम्ही मात्र फक्त काँग्रेस बरोबर गेलो, आमचं हिंदुत्व गेलं काय? आमचं हिंदुत्व गेलं? भाजपवाले पण म्हणतात हिंदुत्वाची कास सोडली, हिंदुत्वाचं मतदान शिवसेना भाजपाचं आणि आमचं मतदान एकत्र होतं ते सोडलं. प्रश्न विचारा त्यांना, नेहमी परसेप्शन तयार करतात, नॅरेटिव्ह नॅरेटिव्ह म्हणतात ते हे नॅरेटिव्ह तयार करतात. पहिल्यांदा ऐंशी तासा करता पहिल्यांदा ऐंशी तासा करता अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी सरकार बनवलं होतं की नाही बनवलं होतं? कुठं गेलं होतं तुमचं हिंदुत्व? कुठं गेलं होतं? कुठं? आम्ही गेलो राष्ट्रवादी बरोबर, आम्ही गेलो काँग्रेसवर, आम्ही हिंदुत्व सोडलं. पहिलं तुम्ही गेलात, पण ते तुमचं सरकार यशस्वी होऊ दिलं नाही पवार साहेबांनी, म्हणून तुम्ही नाकानं कांदे सोलताय काय? म्हणून तुम्ही नाकाने कांदे सोलताय. आमचे लोक या ठिकाणी त्यांच्या आरोपामध्ये गुंतून पडतात. यांची पाप वेशीवर टांगली पाहिजेत का? कशा करता इथले आमदार गेले? का गेले? प्रश्न विचारला पाहिजे तुम्ही. काय झालं होतं काय त्यांना? त्याचं उत्तर त्यांनी देण्यापेक्षा भुजबळ साहेबांनी दिलंय. परवांच्या दिवशी दिले भुजबळ साहेबांनी. वाचता का नाही वाचता? शिवसैनिकांना जरा कमीच वाचायची सवय आहे, जरा वाचा. काय म्हणाले भुजबळ साहेब? आम्ही सगळे गेलो, सगळे. आता त्यात कोण कोण होते ते तुम्ही वेचा, मला काय त्याशी देणं घेणं नाही, मला वेळ नाही. भुजबळ साहेब म्हणाले आम्ही जे सगळे गेलो ते आम्हाला ईडीची चौकशी लागली होती, जेलमध्ये जाण्यापेक्षा भाजपा बरा. जेल जेल काही बरा नाही, भाजपा बरा, म्हणून आम्ही तिकडे गेलो. बरोबर आहे? गेले ना सगळे तिकडे. कोणाला विकासाच्या वल्गना सांगता? कोणाला सांगता? तुम्ही पण काय काय वेळाला बऱ्याच जण भरपूर विकास झाला हो, भरपूर विकास झाला, विकासाची कामं झाली आणि म्हणून ते असं आहे तसं आहे. काय सांगता विकासाच्या कल्पना? हे माने साहेब एकोणीसशे नव्वद साली आमदार झाले, त्यांनी इथे या भागात विकास केला नाही. हे सुभाषराव बने तिथं आमदार झाले, त्यांनी विकास केला नाही. हे रमेशराव आमदार झाले, त्यांनी या भागाचा विकास केला नाही. सदानंद चव्हाण भले आज आमच्याबरोबर नसतील, पण त्यांनी ते विकास केला नाही. हे इथं राजेंद्र महाडिक जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले, त्यांनी या भागाचा विकास केला नाही. रचनाताई महाडिक जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाल्या, त्यांनी काय या भागाचा विकास केला नाही. तो रोहन बने, त्याला जिल्हा परिषद अध्यक्ष झाला, त्यांनी काय या भागाचा विकास केला नाही. काय सांगताय विकासाच्या कल्पना? कोणाला सांगताय विकासाच्या कल्पना? ह्या आम्हाला सांगू नका. आमचा विकास दोन पैशानं कमी झाला पण चालेल, पण आमचा स्वाभिमान आम्ही घाण टाकणार नाही, हे लोकांना सांगा. आम्ही आमचा स्वाभिमान घाण टाकणार नाही हे सांगा. अरे प्रभा प्रभा बरोबर जातात, सगळेच जातात मित्रांनो. पाण्यामध्ये जर पाणी पूर आला, आणि घेऊ का एक दहा पंधरा मिनिटं, आता मला पण जरा मूड लागत चाललाय का भुकेले वय आ ते आरते इसू भारती नको म्हणतात.
आणि म्हणून आता आत्ता कुठं पाऊस जरासा कमी झालाय. या पावसामध्ये मोठ मोठी झाडं मुळं ओंडके वाहत जातात ना, वाहत जातात ना, का नाही जातात? मोठ मोठे ओंडके, एवढे मोठे ओंडके वाहत वाहत जातात. अरे तो कितीही मोठा असला तरी वाहत जाणारा ओंडका हा निर्जीव असतो, हा निर्जीव असतो. पण पाण्यामध्ये एवढासा मासा कितीही महापूर आला तरी तो पाण्याबरोबर वाहत जात नाही, तर तो पाण्याच्या विरुद्ध दिशेनं पोहतो. तो म्हणजे महाविकास आघाडी आहे. कोणाला विकासाच्या गप्पा सांगता? कोणाला विकासाच्या गप्पा सांगता? विकास तुम्हाला महत्वाचा आहे.